देवगड जामसंडे विकास प्रारूप आराखड्याबद्दल हरकती नोंदवण्यासाठी व जनतेशी याबाबत चर्चा करण्यासाठी देवगड इंद्रप्रस्थ हॉल इथं नागरिकांच्या आवाहनानुसार विशेष सभा नगरपंचायतीच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती. या सभेत शहरातील हजारो नागरिक उपस्थित होते. दरम्यान या प्रारूप आराखड्याला ग्रामस्थांनी विरोध दर्शवला. हा आराखडा चार भिंतीच्या आत लावला गेला असल्याचा आरोप देखील उपस्थित शहरवासियांनी केला. या प्रारूप आराखड्याची माहिती नगररचनाकार विभागाच्या मोमीन मॅडम यांनी दिली. तसंच आपल्या कार्यालयातील दोन कर्मचारी नगरपंचायतमध्ये सोमवारपासून उपलब्ध असतील असंही मोमीन यांनी सांगितलं. जनतेशी संवाद साधताना हा प्रारूप आराखडा रद्द करण्यासाठी हरकत नोंदवण्यासाठी मुदतवाढ मिळावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी मुख्याधिकारी गौरी पाटील यांनी यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्या हरकती नोंदवाव्यात असं आवाहन केलं.